पुण्याच्या स्वारगेट बसस्थानकात 26 वर्षीय तरुणीवर शिवशाही बसमध्ये बलात्कार करण्यात आला. या घटनेतला नराधम आरोपी दत्ता गाडे हा शिरूरमधील गुनाट या गावी लपला असल्याचा संशय पोलिसांना आहे. त्याचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय. त्यासाठी श्वान पथकं तसंच ड्रोनची देखील मदत घेतली जाते.
स्वारगेट बलात्कार प्रकरणातला नराधम अद्यापही मोकाट. पोलिसांकडून नराधम आरोपीचा गुनाट गावात शोध सुरू. नराधम आरोपी पोलिसांच्या हाती कधी लागणार? स्वारगेट बलात्कार प्रकरणातला नराधम दत्ता गाडे अजूनही मोकाट आहे. पोलिसांकडून आरोपीचा शिरूरमधल्या गुनाट गाव परिसरात शोध सुरू आहे. डॉग स्क्वॉड आणि ड्रोनच्या माध्यमातून आरोपीचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय. तसंच गुनाट या गावी पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. दरम्यान काल झालेल्या घटनेनंतर गृहराज्यमंत्री योगेश कदमांनी आज स्वारगेट बस स्थानकाची पाहणी केली. तसंच आरोपीला लवकरच अटक करण्यात येणार असल्याचा दावा योगेश कदमांनी केलाय.
आरोपी आयडेंटिफाय झाल्यानंतर त्यांनी आरोपीला, आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपीला ट्रॅक करायला सुरुवात केली आणि जसं जसं त्याचं लोकेशन सापडेल तसं तसं त्याला फॉलो देखील केलं गेलं आहे. आणि मी डिटेल देणार नाही, कारण शेवटी अजूनपर्यंत आरोपीच्या शोधामध्ये आपण आहोत. त्याचं लोकेशन, संभाव्य लोकेशन देखील आपल्याकडे आहे. तिथे देखील जवळपास 8 टीम्स ह्या पोलिसांमार्फत तयार केल्या गेलेल्या आहेत आणि लवकरच आरोपीला पकडलं जाईल.
एवढंच नव्हे तर आरोपीला पकडून देण्यासाठी 1 लाखांचं बक्षीस जाहीर करण्यात आलंय. पुणे पोलिसांकडून हे बक्षीस जाहीर करण्यात आलंय.
माननीय सीपी सर ने इसमें 1 लाख का कैश अवार्ड भी डिक्लेयर किया है, जो भी इसको पकड़ के देगा उसके लिए.
तो वो बस को आप फॉरेंसिक के लिए भेज दिया गया है?
यस, क्योंकि वो स्पॉट है ना एविडेंस का, मतलब क्राइम का स्पॉट है बस ही, इसीलिए उसको फॉरेंसिक इन्वेस्टिगेशन के लिए गया है.
एकीकडे पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू आहे, मात्र दुसरीकडे या प्रकरणावरून चांगलंच राजकारण रंगलं. स्वारगेटमधल्या बलात्कार प्रकरणावरून संजय राऊतांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय. महाविकास आघाडी सरकारच्या काळातल्या शक्ती कायद्याला Mahayuti पुढे का नेत नाही असा सवाल राऊतांनी उपस्थित केला.
आमच्या काळामध्ये हा शक्ती कायदा आम्ही तयार केला. महिलांना संरक्षण मिळावं आणि महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना कठोर शासन मिळावं. पण सरकार आताचे का हा कायदा पुढे नेत नाही हे एक रहस्य आहे.
का आतमध्ये कोणी फिक्सर बसलेले आहेत हा कायदा येऊ नये म्हणून, शक्ती कायदा येऊ नये यासाठी कोणी फिक्सर बसलेले आहेत का? की शक्ती कायदा आल्यामुळे फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात महिलांचे खून आणि अत्याचार करून जे लोक बसलेले आहेत पूजा चव्हाण प्रकरणातले, त्यांच्यापर्यंत कायद्याचे हात पोचतील का, म्हणून कोणाला भीती वाटते का, हे पाहावं लागेल.
खरं म्हणजे अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि त्याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे. एक निंदनीय प्रकार या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणीच्या बरोबर घडलेला आहे आणि म्हणून मी स्वतः, मुख्यमंत्री स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालून आहेत, अजितदादा लक्ष घालून आहेत. मी स्वतः पुणे पोलीस आयुक्तांशी बोललो आणि यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना सरकारच्या वतीने आम्ही दिलेल्या आहेत आणि आरोपी कुठल्याही परिस्थितीमध्ये तात्काळ त्याला अटक होईल, कारण त्याचे सगळे जे काही लागे बांधे आहेत ते सगळे पोलिसांच्या हाती आलेले आहेत.
दरम्यान मंगळवारी स्वारगेट बस स्थानकावर नेमकं काय घडलं होतं त्यावर एक नजर टाकूयात. पुण्याच्या स्वारगेटमध्ये तरुणीवर शिवशाही बसमध्ये बलात्कार झाला. तरुणी पुण्याच्या स्वारगेटवरून फलटणला जात होती. तरुणी एकटी बसल्याचं दिसल्यानंतर आरोपीनं तिला चुकीच्या ठिकाणी बसल्याचं सांगितलं. तू बसलीये ती बस फलटणला जात नाही असं आरोपीनं तरुणीला सांगितलं. मात्र इथेच फलटणची बस लागते असं तरुणी आरोपीला म्हणाली. त्यानंतर आरोपीनं तरुणीला बोलण्यात हेरलं आणि अंधारात लागलेली बस फलटणला जात असल्याचं सांगितलं. तरुणीनं आरोपीचं ऐकलं आणि ती शिवशाही बसमध्ये चढली आणि पाठोपाठ नराधम देखील बसमध्ये चढला आणि त्यानं तरुणीवर बलात्कार केला. बलात्कार केल्यानंतर आरोपी फरार झाला. हा घडलेला संपूर्ण प्रकार या तरुणीनं पोलिसांना सांगितला. आरोपीच्या शोधात पोलिसांची 8 पथकं रवाना झाली आहेत. दत्तात्रय गाडे असं आरोपीचं नाव आहे. आरोपी जामिनावर बाहेर आहे. आरोपी दत्तात्रय गाडेवर याआधी अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. गेल्या काही महिन्यात राज्यात मोठ्या प्रमाणावर बलात्काराच्या घटना घडल्या, त्यामुळे जनतेकडून संताप व्यक्त केला जातोय. तसंच आरोपीच्या मुसक्या आवळण्यात अपयश येत असल्यानं पोलीस प्रशासनाच्या कामावर देखील प्रश्न उपस्थित केले जात आहेत. हेमंत चापुडे, Zee 24 Taas, Shirur, Pune.